काम झालं बरं आहे.
कुठे गेले? Loha शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अवैधपणे जे बॅनर आणि होर्डिंग लावले होते या संदर्भामध्ये आज Loha पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कमीत कमी दहा ते बारा लोकांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि अवैधपणे कुठलीही परवानगी न घेता शासनाची आणि कुठलीही फीस न भरता ज्यांनी अवैध होर्डिंग आणि बॅनर लावले अशांच्या विरोधात सार्वजनिक मालमत्ता विद्रुपीकरण अधिनियम कलम तीन आणि I P C दोनशे त्र्याऐंशी आणि तीनशे छत्तीस प्रमाणे धोकादायकपणे बॅनर लावणे, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना अडथळा होईल अशा पद्धतीने बॅनर लावणे आणि जे इलेक्ट्रिक पोलवर बॅनर लावलेले आहेत त्याच्यामुळे अपघात घडून येतो, येणाऱ्या जाणाऱ्यास त्रास होतो, अशा पद्धतीने जे बॅनर लावलेले आहेत त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये दहा ते बारा आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी सर्व जे अवैध बॅनर होते हे बॅनर जप्त करून पोलीस स्टेशनला नेण्यात येत आहे.
तर पुढचा नियम काय आहे, बॅनर लावावं की नाही?
ज्यांना बॅनर लावायचा आहे त्यांनी रीतसर शासनाची जे नियमानं परवानगी आहे ती परवानगी घ्यावी आणि रीतसर म्हणजे ज्या ठिकाणी लावू शकता त्याच ठिकाणी लावलं पाहिजे. इलेक्ट्रिक पोलला लावून इलेक्ट्रिक पोलचं नुकसान होतं किंवा ज्या ठिकाणी परवानगी जरी असेल तर अपघात होईल किंवा येणाऱ्या जाणाऱ्यास त्रास होईल किंवा एखादा व्यापारी आहे किंवा एखादा दुकानदार आहे तर त्याच्या दुकानात लोकांना येण्या जाण्यासाठी किंवा त्याला त्याचा व्यवसाय करण्यासाठी अडथळा होईल असे जर बॅनर लावत असतील तर त्यांच्यावर विविध कलमाने गुन्हे दाखल होतील.
निश्चितच आज व्यापारी जे आहेत ते खुश झाले असतील, कारण हे गेल्या अनेक वर्षापासून व्यापाऱ्यांची मागणी आहे की आमच्या दुकानासमोर थेट बॅनर लावण्यात येते. आणि तुम्ही पण पाहता अं, नगरपालिका मान्यता देते आणि जे लाखो रुपये व्यापारी अं, भाडं देतात त्यांच्या समोर बॅनर लावण्यात येते. आता तुम्ही काही नियम सांगणार आहात का जे गुत्तेदार आहेत बॅनरवाले?
सर्व बॅनर धारकांना, लावणाऱ्यांना आणि बॅनर लाव जे लावतात त्याची पण जबाबदारी की आपलं बॅनर कोण्या ठिकाणी लागतं आणि कशा पद्धतीने लागतं. जरी नगरपालिकेची परवानगी असेल तरी आपलं बॅनर कुठला नाही अडथळा होऊ नये, धोका होऊ नये, कुठल्याही व्यापाऱ्याला नुकसान होऊ नये अशा पद्धतीने लावू नये. आणि व्यापाऱ्यांना आमचं आव्हान आहे की जरी कोणाकडे बॅनरची परवानगी असेल पण त्याने तुमच्या दुकानाच्या समोर बॅनर लावलं ज्याच्यामुळे तुमचं दुकान झाकल्या जात असेल, तुमच्या व्यवसायावर परिणाम होत असेल किंवा तुमच्या व्यवसायाला कोणी येण्या जाण्यास अडथळा होत असेल, जरी त्याच्याकडे परवानगी असेल तर आपण पोलीस स्टेशनला येऊन तक्रार करावी, त्याच्यावर गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात येईल.
काम झालं बरं आहे.